हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते स्वागत करते पण मला खूप बॅड न्यूज सांगायची आहे. आज गाडीला किती दिवस घे झाले <laughs> कसा असतोय बघा, सांगते काय झालंय पण तो कसा असतोय बघा. आज किती दिवस झालेत गाडीला?
सात तारीख
सात तारीख. आणि आज किती तारीख आहे?
चौदा पंधरा दिवस झाले.
पंधराच दिवस झालेत गाडीला. आणि कुणाल सरांनी गाडी पार्किंगला होती, गाडी पार्किंग मधनं काढता काढता भिंतीला कुठे काय माहिती काय केलं त्यालाच त्याचं माहिती, आणि पूर्ण एका बाजूने, आणि एक तर आपली ब्लॅक गाडी आहे,
पूर्ण नाही गे, थोडी स्क्रॅच झाली.
माझ्यासाठी ती पूर्ण आहे, तर एका बाजूने घासली गेली आणि ब्लॅक कलर असतो तर तो आता थांबा मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे.
तर गाडीला असे एका बाजूने थोडेसे स्क्रॅच गेलेत, पण गाडीचा ब्लॅक कलर आहे म्हणून ते जरा जास्तच दिसतंय.
छान फ्रेश मूडने छान मेकअप वगैरे करून शूट करण्यासाठी बाहेर चाललेली, आणि हा फक्त पार्किंग मधनं गाडी काढायला गेला आणि गाडी क्रॅश करून आणली.
ती पण का झाली सांग ना.
मी का झाली म्हणजे मी बोलली काही नाही, अजिबात नाही, मी मान्यच करणार नाही.
माग दगड होता, साईडने पट्ट्या होत्या.
मी इकडे थांबली, मला मला ह्याने बोलायचं ना की तू ये म्हणून, फक्त माझ्याकडे दोनदा बघितलं, मला काही कळालं नाही. मी साडी नेसली होती म्हणून मग मी म्हटलं मी इथेच थांबते, तू घेऊन ये गाडी. तर बोलतो की तू आली नाही सांगायला आणि म्हणूनच ती स्क्रॅच झाली.
अरे माग दगड होते, तुम्ही कधी सांगते.
अजिबात नाही, नाही अजिबात नाही, दगडच नव्हते मागे फक्त.
बरं पैन लाव बरं, तिथं तुला दाखवायला नाही तो, तुला दाखवायला नाही तो मी.
नाही मी बघून आले ना, कशाला आता, आता नको. तर इकडेच जाता जाता आम्ही प्रत्येक वेळी ह्या रोडनं जेव्हा ह्या रोडवरनं जेव्हाही जाईल त्यावेळी स्वामी दत्तांच्या मंदिरात थांबत असतो. खूप छान आहे, म्हणजे रोडच्याच बाजूला आहे, पिंपळाच्या झाडाखाली, पण आलं ना की खूप प्रसन्न वाटतं. तीन मुखी गुरुदत्त आहेत. तर असे मी नाही जाणार आहे.
चल ना.
ऐक ना, एक पण काम नीट करत नाही तू.
नाही नाही आता जा, आपण जा ना.
ये हे गाडी घेतल्यापासून फर्स्ट टाइम इथे उभी राहिली, अजूनपर्यंत उभे पण नव्हते राहिली. मज्जा वाटते, स्वतःची गाडी असली ना खूप भारी फिलिंग येतं, भारी. Seventy five. आणि आता <laughs> मला कोणाला पाणीपुरी घेऊन आला, मी ना मेकअप केलेला आहे म्हणून गाडीत उतरलीच नाही, म्हटलं तू एकटाच खाऊ नये. त्याला मला त्याला माझी काळजी वाटली तर मला बघा पाणीपुरी गाडीत आणून दिली. मी म्हटले असते जा, मी नाही आणत, उतरायचं तर उतर, नाही तर जा. बिचाराला काळजी आहे ना म्हणून तो तिकडे खातोय आणि मला घेऊन आला.